अरे मरायचं ना गड्या, या देशासाठी मरायचं. अरे किती आक्रोश झाला होता, किती वाहिल्या होत्या रक्ताच्या नद्या, सडा पडला होता मृत देहाचा, तेव्हा हा स्वातंत्र्य दिन उदयास आला, तेव्हा स्वातंत्र्य दिन उदयास आला. अरे आज सलाम आहे त्या वीरांना ज्या वीरांमुळे आज हा दिवस पाहायला मिळाला. अरे ती आई भाग्यशाली आहे जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला, हा देश अखंड राहिला. अरे या भारतातल्या जवानाला विचारलं, दादा ज्या वेळेस तुम्ही युद्धाला जाता दादा त्यावेळेस तुमची भूमिका काय असते? अरे त्या भारतातल्या जवानानं मला उत्तर दिलं, ताई या तो हम झेंडा फेल कर आते नहीं तो झेंडे में लिपट कर आते हैं, झेंडे में लिपट कर आते हैं. अरे असं जगायचं गड्या, असं जगायचं. मरायचं ना तर या देशासाठी मरायचं आणि जगायचं ना तर या देशासाठी जगायचं. अरे रक्षाबंधनाचा सण जवळ आला गड्या, परंतु सांगू का आज आमच्या अण्णांच्या चारीच्या चारी बहिणी आज या ठिकाणी उपस्थित आहेत, परंतु अण्णांना चारही बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत, परंतु त्या बहिणीचा भाऊ आज या ठिकाणी राहिला नाही. माईबाप आज या ठिकाणी राहिला नाही. अरे त्यांना सुद्धा प्रश्न पडत असेल, आज आपण राखी कोणाला बांधायची, आज आपण राखी कोणाला बांधायची. अरे सण आला रक्षाबंधनाचा, बहिणीने भावास ओवाळण्याचा. जसा कृष्ण लाभला द्रौपदीस तसा तू लाभलासी मला, ओवाळते भाऊरया माझे आयुष्य लाभो तुला, माझे आयुष्य लाभो तुला. असं प्रत्येक मुलीने आपल्या भावाला म्हणलं पाहिजे माई बाप. अरे कितीही वैर असू द्या, अहो आता भावा बहिणी भांडणं व्हायला लागलेत का? तर हिस्सा पाहिजे. अरे कशाला पाहिजे हिस्सा तुम्हाला? अरे ज्या आई बापानं ज्या भावानं लहानाचं मोठं केलं, अंगा खांद्यावरती खेळवलं, एकोणीस वर्षापर्यंत तुम्हाला सांभाळलं, तुमचं लग्न करून दिलं, तुम्हाला दाग दागिने तोळे माळे सगळं तरी त्या भावाच्या हिश्श्यात वाटेकरी होता का? असं नाही केलं पाहिजे मायबाप. अरे काही जो रुसवा असेल, काही जे असेल ना ते जागच्या जागेवरती सोडून द्यायचे आणि येणाऱ्या रक्षाबंधनला प्रत्येक बहिणीनं आपल्या भावाला राखी बांधायची गड्या, आपल्या भावाला राखी बांधायची. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हे पहा, झाली कीर्तनरूपी सेवा माऊलींच्या पांडुरंगाचरणी समर्पित करते. करेक्ट बारा वाजलेत. आज या ठिकाणी ज्यांच्या वर्षश्राद्धानिमित्त तुम्ही आम्ही श्रोते मायबाप, श्रोते सज्जन आज या ठिकाणी जमलेलो आहोत. कैलासवासी, देववासी, वैकुंठवासी, स्वर्गवासी भालचंद्र अण्णा सर्जेराव पवार. आणि खऱ्या अर्थानं अण्णांबद्दल बोलायचं म्हटलं तर तुम्हाला ज्ञात आहेत, एक सामाजिक कार्यकर्ते होते. कधीही कुणाला कसलीही गरज लागू द्या, त्या ठिकाणी धावत जाणं हे अण्णांचं कर्तव्य होतं. आणि खऱ्या अर्थानं अण्णांच्या स्वभावाबद्दल बोलायचं म्हटलं तर अतिशय मयाळू, अतिशय प्रेमळ व्यक्तिमत्व, अतिशय कष्टाळू व्यक्तिमत्व. आणि हे व्यक्तिमत्व आज या कुटुंबातून, आज या परिवारातून नव्हे तर वाल्हे पंचक्रोशीतून आज अण्णा आपल्यातून एक वर्ष झालं आज या कुटुंबातून, आज या परिवारातून निघून गेलेत. तसेच अण्णांच्या पश्चात त्यांची पत्नी कल्पना भालचंद्र पवार, तसेच मुलं अक्षय भालचंद्र पवार, किरण भालचंद्र पवार आणि प्रिया गणेश कोलते मुलगी, तसेच सर्व पवार परिवार असेल, तसेच अण्णांच्या आत्म्यास शांती लाभो अशी माऊलींच्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करते. तसेच या परिवारानं या दुःखातून लवकरात लवकर सावरावं अशी माऊलींच्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करते. तसेच आज या ठिकाणी सुंदर अशी साथ संगत लाभली, ज्यांनी सुंदर अशी मृदुंगाची साथ संगत केली, अव थाप मृदुंगावरती पडावी आणि जशा काय तर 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 लाह्या उडावा असा मृदुंग वाजवावा, अशी आमच्या समाधान महाराजांसाठी जोरदार टाळी वाजवा. तसेच सुंदर अशी गायनाची साथ संगत केली आमच्या हरि हरिभक्त पारायण गायन कोकिळा वैष्णवीताई चोरगे असतील, यांनाही खूप खूप धन्यवाद. आमच्यावरती नितांत प्रेम करणारे आमचे शरद महाराज दुर्गाडे असतील, यांनाही खूप खूप धन्यवाद. तसेच आमचे नाथाजी भाऊ पवार असतील, भाऊंनाही खूप खूप धन्यवाद. तसेच आमचे आबा असतील, तसेच विनेकरी असतील, तसेच आमच्यावरती खंबीरपणे आमच्या पाठीवरती एका कसं म्हणतो ना आपण, आपला बाप आपल्या पाठीवरती उभा असतो, त्याचप्रमाणे प्रत्येक गोष्टीत आमच्या पाठीवरती उभे राहणारे आमच्या गावचे सरपंच आमचे अण्णा असतील, आमच्या संतोष अण्णासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. अण्णांनाही खूप खूप धन्यवाद. अण्णा दर कार्यक्रमाला प्रत्येक वेळेस आमच्याबरोबर असतात. आणि तसेच सर्व बालकलाकार असतील यांनाही खूप खूप धन्यवाद. विनेकरी असतील यांनाही खूप खूप धन्यवाद. तसेच आज या ठिकाणी ज्यांची ज्यांनी सुंदर अशी सिस्टीम लावली, खऱ्या अर्थानं कीर्तनकार कीर्तनकार निम्मा कीर्तनकार निम्मा कीर्तनकार चालत असतो, निम्मा माईक सिस्टीम काम करत असते. आणि खऱ्या अर्थानं सिस्टीमचे सर्वे सर्वा महाराज साऊंड सिस्टीमसाठी जोरदार टाळी वाजवा.
आमचे सुनीलजी महाराज खैरे असतील यांनाही खूप खूप धन्यवाद. तसेच आजचं हे कीर्तन आपण यूट्यूब चॅनलवरती पाहू शकतो. ज्यांचा यूट्यूब चॅनल प्रत्येक गावागावामध्ये, गावातल्या प्रत्येक घराघरामध्ये ज्यांचं यूट्यूब चॅनल पोचलेलं आहे असे वैष्णव कीर्तनकार असतील, आमच्या अनिकेत दादांसाठी जोरदार टाळी वाजवा. दादांनाही खूप खूप धन्यवाद. तसेच तुम्हा श्रोतेमय चरणाशी नतमस्तक होते, माझ्या आईवडिलांच्या चरणाशी नतमस्तक होते, सासू सासऱ्यांच्या चरणाशी नतमस्तक होते आणि सेवेला पूर्णविराम देते. ज्ञानेश्वर माऊली ना.